बघा, प्रत्येकी 200 मीटर लांबीच्या दोन रेल्वे एकमेकींच्या विरुद्ध दिशेने एकमेकींना समांतर अनुक्रमे 20 किलोमीटर प्रतितास व 30 किलोमीटर प्रतितास वेगाने धावत आहेत, तर त्यांना एकमेकीस संपूर्णपणे ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे, जसं की अंतर बराबर वेळ गुणिला वेग सूत्रासोबत 5/18 गुणिला का घ्यायचे, मीटर प्रति सेकंदचं किलोमीटर प्रति तासमध्ये रूपांतरण करत असताना गुणिला 18/5 का घ्यायचे, या संबंधीचं विस्तृत विवेचन निरूपण हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. प्रत्येकी 200 मीटर लांबीच्या दोन रेल्वे, लांबी लेकरांनो, अंतर ह्या शब्दाचा अर्थ म्हणजेच लांबी. काही भौमितिक प्रश्न ज्याच्यामध्ये जाडी या शब्दाचा अर्थ म्हणजेच उंची, ह्या काही गोष्टी. अंतर म्हणजेच लांबी, मग लांबी म्हणजे जर अंतर असेल तर 200 मीटर लांबीच्या ह्या दोन रेल्वे आहेत, प्रत्येकी याचा अर्थ दोन्ही रेल्वेची लांबी समान आहे. 200 200 400 होते, दोन रेल्वेची ही लांबी अर्थात किती, प्रत्येकी 200 मीटर याप्रमाणे 400 मीटर अंतर या भागामध्ये. प्रश्नामध्ये वेळ विचारली, एकमेकी संपूर्णतः ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल, त्यांचा वेग लेकरांनो रेल्वे एकमेकींच्या विरुद्ध दिशेने धावत आहेत. प्रवास रेल्वेचा जेव्हा विरुद्ध दिशेने असतो आणि त्यांच्या भेटीची किंवा ओलांडण्याची वेळ विचारली असेल, प्रवास जर विरुद्ध दिशेने असेल तर त्यांच्या वेगाची बेरीज करायची असते. ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. एकीचा वेग 20, दुसरीचा 30 आहे, कंसाबाहेर 5/18 गुणिला आहे, 400 बराबर वेळ गुणिला ही बेरीज 50, 5/18 लेकरांनो 400 बराबर वेळ 50 आणि 5 गुणाकार 250, छेदस्थानी 18. आता 400 कडे येताना 18 गुणीला तर 250 छेदस्थानी का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल, अंशस्थानी, अंशस्थानी असेल, छेदस्थानी मांडावी लागते. ह्या काही गोष्टी. शून्याला शून्य घालवा, अंशातील गुणाकार 18 चौक 72 म्हणजे 720, छेदस्थानी 25 बराबर वेळ. ओके, आणि हा भाग द्या, वाटल्यास असा करून पहा. 720 आणि याला भागीला 25 आहेत, म्हणजे 25 दोन्ही 50, उरले 22, हे शून्य आलं खाली. ओके, आता 25 8 200 होतात सर, 25 8 200 परत वजा करा, उरतात आता 20 उरतात, भाग जात नाही, दशांश चिन्ह घ्या, इथं शून्य द्या, 25 8 200. आता निशेष भाग गेला, उत्तर काय आलं? हा भागाकार 28.8 ही वेळ आहे आणि हे उत्तर आहे लेकरांनो सेकंदामध्ये. ओके, लक्षात घ्या, त्यांना म्हणजे त्या दोन रेल्वेंना एकमेकी संपूर्णपणे ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल? 28.8 सेकंद हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, रेल्वे प्रश्न आंतरवेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.